प्रत्यक्षात जवळा बघायला आपल्याला पाहायला भेटतोय. बघा ना किती डीकच्या डीक असा फ्रेश एकदम जवळा आपल्याला पाहायला भेटतो इकडे. या सकाळचे 8, 8:30, 8:15 वाजलेले आहेत आणि चहा पितोय मस्तपैकी असा. त्या बोटीमध्ये ना चहा जेवण करायचं असेल ना मग वेगळीच मजा असते. प्लॅन काय मग आज?
आज कशा, आज महाशिवरात्री निमित्त आमचा उपवास असणार उद्या, म्हणजे उद्याच्या दिवशी शर्यती बिर्यती आहे, म्हणजे हा उद्या चाकण्याला.
आज अच्छा, thank you thank you. अच्छा उद्या. नमस्कार मंडळींनो, तुमचं स्वागत आहे Me kokani Sandesh आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. तर मंडळी आज मी आलेलो आहे अलिबागमध्ये आलेलो आहे, नवगाव या गावामध्ये आलेलो आहे आणि आज प्रत्यक्षात आपण ना पारंपरिक पद्धतीने मच्छीमारी कशी केली जाते ते आज आपण पाहणार आहोत. पाठी आपल्या बोटी लागल्यात आणि काका आहेत आपले रसिंदरचे वडील आहेत, म्हणजे त्यांना आपण थोडक्यात अजून विचारणार आहोत की मच्छी आता कशी काय पकडली जाते, काय प्रोसेस असते. तर आपण सध्या आहोत नवगाव या गावामध्येच आहोत आणि या किनाऱ्याला आहोत आणि थोड्याच वेळात आपण या आतमध्ये समुद्रामध्ये पण जाणार आहोत. तर का थोडक्यात आम्हाला माहिती जरा सांगा ना.
तिथे तिकडे जाली लावतात.
अच्छा अच्छा, ओके.
बोटीत गेल्यानंतर जाली लावतात. जाली लावल्यानंतर मिला जाली खेचल्यानंतर जी मच्छी मिळते ती होडीत घेतली जाते.
हां हां हां. तर आता कोणते कोणते आता मच्छी आपल्याला भेटेल? तर आता सीझन वाईज असतं ना असं, म्हणजे काय?
सीझन वाईज असते.
हां आता हां अच्छा, जवळा फक्त.
आता जवला मिळते.
तर साधारण कोणती कोणती मच्छी आपल्याला भेटत असते?
तिथं जास्त जवला, वाकटी, म्हणजे माकली असते कमी आहे, पण कमी असते.
जवळा, वाकटी, ओके. माकली विकली अशी? माकली कमी असतो. अच्छा,
आणि त्याच्यात हे असते करंदी, दांडी आहे आपली, सुकट बोलतो ना दांडी, हां ते असते.
ओके. हां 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 हां. अच्छा, ओके. सुकट, अच्छा, ओके. कर्दी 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 पण असते ना असे?
कर्दे पण असते.
अच्छा, ओके ओके. ठीक आहे, छान पद्धतीने आपल्याला काकांनी माहिती दिलेली आहे. तर जाऊया आपण आता बोटीमध्ये. प्रत्यक्षात आपण बोटीमधली मासेमारी कशी आपल्याला होणार ते पाहणार आहोत आणि कशी जाळी बी उचलतात हे सर्व आपण या गोष्टी सांगणार आहोत.
बोटीमध्ये जाऊया. कशी ते ते
तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मंडळी, बोटीमधून कशी मच्छी बाहेर काढली जाते. इकडे बैल पण आपल्याला पाठी छान असे पाहायला भेटते. जवळा बाहेर काढण्याची प्रोसेस चालू आहे इकडे बघा. समुद्रामध्ये अशी खाडीमध्ये ती ही गेलेली आहे बैलगाडी. तिकडून जवळा काढण्याची प्रोसेस आहे. एक एक जवळा बघाल ना तुम्ही, एकदम फ्रेश, एकदम फ्रेश अशी जवळा आपल्याला पाहायला भेटतो इथे. जबरदस्त असा जवळा इकडे आणि गाडीमध्ये भरून ते असं लिलावाला तिकडे चालत असतं असंही बघा. काका, आता हे जवळा आता कुठे जाणार असतं आपला? सुकवणार. एका दिवसात ही प्रोसेस, एका दिवसाची प्रोसेस आहे. ओके ओके. सुंदर अशा मस्त बघा आता हे बघा कसं प्लास्टिकच्या डब्यामधून हे जवळा काढतात. हे डोली काय रात्री काल गेलेले असं आणि आता सकाळ सकाळ आलेले इकडे. छान प्रकारे हे मला वाटतं एक 25 ते 31 किलोचा असा कॅरेट आहे तो पूर्ण आपल्याला पाहायला भेटतोय. त्या एका दिवसाची प्रोसेस आता सुकवणार आहे. हे बघा छान पद्धतीने बनवलं इकडे काढतात बोटीमधून बाहेर. हा आपल्या सकाळचा नजारा आपल्याला पाहायला भेटतोय. वेगवेगळ्या आपल्या बोटिंगची नावं पण साई दत्त म्हणजे दत्त साई अशा वेगवेगळ्या दत्तकृपा या बोटिंगची अशी नावं वेगवेगळी आहेत. किती जवळा भेटलाय बघा, पूर्ण टपच्या टप असे भरलेले तिकडे. आणि हे उतरवण्याचं काम चालू आहे इकडे, आपल्या बोटीमधून उतरवण्याचं काम चालू आहे इकडे.
एक नंबर गाडी पूर्ण लोड झालेली इकडे. आणि बघा हा पण जवळा बघा, बोटीमधला जवळा, प्रत्यक्षात आपण ह्या बोटीमध्ये आपण आहोत. एक नंबर जवळा बघाल ना, जबरदस्त फ्रेश असा जवळा आपल्याला पाहायला भेटतोय. वाकटी, वाकटी ना, वाकटी बघा एकदम वाकटी अशी जवळा बघायला आपल्याला पाहायला भेटतो. बघा ना किती डीकच्या डीक असा फ्रेश एकदम जवळा आपल्याला पाहायला भेटतो इकडे. आता ही प्रोसेस इकडे ना सुकवण्याची तिकडे होणार, तिकडे सुकवत जातात, सुकवतात असे त्या साईडला. ते पण आपण पुढच्या पार्टमध्ये दाखवणारच आहोत आपण किती जवळा कसा सुकवला जातो आणि कसा विकला जातो पुढे काट्यावरती, या सर्व गोष्टी आपण दाखवणार आहोत. चला मंडळी, आपली बोट आता हळूहळू चालली आहे खोल समुद्रामध्ये मासेमारी करण्यासाठी. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ना खूप एक्साइटिंग आहे, म्हणजे आज बोटीमध्ये मी आज प्रत्यक्षात मासेमारी कशी केली जाते. भाऊ इकडे आहे बघा इकडे. आणि गाडीची आपण दुसरी गोष्ट म्हणजे ना इकडे बोटीमध्ये काय असतं, बोटीमध्ये कसं कसं राहणीमान असतं आणि लोकांचं, म्हणजे ते पण सुद्धा आपण दाखवणार आहोत. हे बघा इकडे बोटी मोठ्या मोठ्या लागल्या तिकडे जबरदस्त अशा. आता आल्यात मच्छी बाहेर काढण्याचं काम चालू आहे. बाबा काय तर लागलं, हो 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 हो, हळू हळू हळू, धीरे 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 धीरे. तुमचा ड्रायव्हर आहे इकडे बघा, हा ड्रायव्हर आहे इथे. ज्या मोठ्या मोठ्या बोटी आहेत ना अशा, ड्रायव्हरची स्टेअरिंग बघा कशी आहे आणि त्याच्याने गाडी पूर्ण हे ह्या साईडला त्या साईडला ते ओळत असते बघा. चला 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 चला, पुढे पुढे चाललोय आम्ही, पाण्याला पाठीमागे करत करत असं. सुसाट एक नंबर. तर म्हणजे आपली बोट निघालेली आहे खोल समुद्रामध्ये मासे मारण्यासाठी आणि खूप असा मी एक्साइटिंग आहे खूप सारी अशा. आता कधी मच्छी आपल्याला कशी मारली जाते ते सुद्धा आपण दाखवणार आहोत. आता काय बोलतो, काय नाव आहे आपल्याबरोबर, काय नाव आहे तुझं?
अमर बहादुर, UP district.
अमर बहादूर आहे मस्तपैकी. UP पण त्याला मराठी येतो एकदम बरं, खूप छान असं मराठी येतं, तर एक नंबर भारी वाटतं. आता आपण कुठे जाणार, किती मिनिटं लागतील तरी आपल्याला त्या पॉईंटवरती पोहोचण्यासाठी?
1.5 तास लागेल.
नमस्ते नमस्ते नमस्ते, हा हाय हाय हाय, नमस्ते काका. <laughs> चला सर्वजण इकडे काम चालू आहे आणि बोटीमधली मच्छीमारी अशी चालू आहे इकडे. तर आता आपण चाललोय ना त्या, म्हणजे जर आपण आपल्याला तिथं स्पॉटवरती जायचं आहे तर ते किती मिनिटं लागतील आपल्याला जायला?
1.5 तास लागेल जावाला.
1.5 तास. ओके, अच्छा ओके, 1.5 तास. मराठी येतोय मस्त, छान असा मराठी बोलतोय. पण तुम्हाला आता ना हे डायरेक्टली तुम्हाला कसं काय समजतं, आता ह्या बोटीमधून आपण चाललोय तर तुम्हाला त्या पॉईंटवरती जायला कसं काय समजतं असं का आतमध्ये GPS आहे, तर GPS ते पण सुद्धा आपण दाखवणार आहोत.
GPS आहे,
एक नंबर असा. आता ही सर्व खाडी आहे ना, हा खाडी आहे.
गाडी आहे आता पुढेला.
आता समुद्र पुढे लागेल. अच्छा, पुढे समुद्र लागेल. आता थोड्या दिवस ही खाडीमध्ये पण आहोत सध्या तरी. आणि मस्तपैकी पाठी सूर्यदेवाचं आगमन पण झालेलं आहे, छान असं सूर्योदय झालेला आहे इकडे बघा.
अशा तऱ्हेने आपण चाललोय समुद्रात खूप सारी अशी मासेमारी करायला. अशी जबरदस्त असा छान वाटते असं मच्छी भेटते आपल्या असं ह्याच्यामध्ये.
सारखे भेटतंय कोलेन कोलबी वाटी बगाय.
अच्छा, वागती, ओके. बघूया परत ते माकली भेटते का? माकली, बांगडे
हा, अंडी माकली भेटते, बागडे भेटते.
हो. अच्छा, ते पापलेट बिपलेट सर्व काही अशा मच्छी भेटत असते. तर बघूया आता कुठली मच्छी आपल्याला आज भेटते ती.
भेटतंय.
तर चला मंडळी, आपल्या प्रवासाला इथून सुरुवात होते. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आपण पुढे टॉप मध्ये जाऊ. एक नंबर असा सीन वाटतोय ना. हे बघा, ही बोट आले इकडून जबरदस्त अशी दर्यावर म्हणजे फुल समुद्रामधून मच्छी घेऊन आलेले आहे. हा हा हा, खतरनाक खतरनाक, जबरदस्त असं माहोल जबरदस्त वाटतं असं ना, एक नंबर. आणि बोट आता खूप हालायला लागली अशी. तर आपण जाऊया आतमध्ये. तर पुढे आपल्याला एक किल्ला ते पाहायला भेटतो इकडे, उंदेरी किल्ला आहे. आणि तिकडे पुढे आहे तर त्याच्या पुढे ना थोडासा बुरकट झुमिंग करून दाखवतो तुम्हाला थोडंसं. बघा पुढे आहे तो ना तिकडे खांदेरी असा किल्ला आपल्याला पाहायला भेटतो. दोन किल्ले असे आहेत पाहायला भेटतात मस्त छान असे. आणि ह्या बोटी आता पुन्हा एकदा चालल्यात मच्छी मारण्यासाठी. सुंदर असा नजारा आपल्याला पाहायला भेटतो समुद्रामधला. सर्वीकडे पाणीच पाणी, बघा पूर्ण पाणी पाणी. तर आता आपण पाठी जाऊया ते त्या काकांकडे जाऊया. तिकडे ना ते लोक कशी स्टेअरिंग बिरिंग चालवतात, त्यांचा GPRS काय असतो, कसं जातात ते बघूया आपण पुढे. त्यांची सकाळ आता होते. <laughs> तर बघा पाठी आपण आलेलो आहोत तिकडे. ही स्टेअरिंग आहे इकडे बघा, ही स्टेअरिंग आहे, ही पूर्ण मशीन. आणि हा GPRS आहे बघा, हा GPRS,
phone लागी तब ना.
ही GPRS. आता 30चा स्पीड आहे का? स्पीड किती आहे? 30चा आहे का?
स्पीड 12चा आहे.
हा, अच्छा 12चा स्पीड आहे. Okay okay. आता तुम्हाला समजतं कसं काय याच्यावर?
हे आहे ना, हे सरळ ठेवला पाहिजे
हा हा हा, अच्छा सरळ झालं पाहिजे. Okay okay.
आणि 1.5 तास पोचायला लागेल.
अच्छा 1.5 तास लागणार पोचायला. ओके.
हा, आणि ही स्पीड आहे 12ची,
अच्छा अच्छा स्पीड आहे ते 11.8.
8 9 तसा.
अच्छा वाटतंय बघा हा GPRS. आणि ट्रॅक कसं ना, आता आपण इथून इकडे जातोय का? हा इथं इकडून इकडे जायचं का?
हो हो.
अच्छा हे बघा हा GPRS मस्त GPRS याला बोलतात सागर कुठे पाहायला भेटते इकडे. आणि हा त्यांची झोपण्याची व्यवस्था इकडे. इकडे जेवण बिवण करतात हे लोक. सुंदर असं राहणीमान आपल्याला पाहायला भेटतं तिकडे त्यांचं बोटीमधलं. इकडे आपण झोपू पण शकतो असं मस्त पण छान असं. तर बोटीच्या मागील बाजूचा होता पण इकडे बघा त्यांची चहा झालेली आहे मस्तपैकी, चहा होत आहे तिकडे. मग हे आहे ते बोटीच्या इंजिन, डिझेलवरती चालणारी ही इंजिन आपल्याला पाहायला भेटते. आणि आज समोरचा समुद्र आपल्याला पाहायला भेटतोय. बघा कसा लाटा कापत कापत चाललाय. आणि इकडे चहा मस्तपैकी कोरी कोरी चहा अशी भेटते आपल्याला पियाला आज भेटणार आहे. मग जेवण कधी होणार? जेवण अच्छा जेवण नंतर होणार आहे मंडळी. चहा एकदम थोडी आहे, कोणता घेऊ?
तर म्हणजे या सकाळचे 8, 8:30, 8:15 वाजलेले आहेत आणि चहा पितोय मस्तपैकी असा. हा एक नंबर चहा, जबरदस्त. असा बोटीमध्ये ना चहा जेवण करायचं असेल ना मग वेगळीच मजा असते. दादा तिकडे चहा बी पितात तिकडे.
कोली हाव कोली या दर्याचे कोली,
तर आपल्या बोटीवर चालली बोट आहे साई माऊली.
हे खातो आम्ही डोली, कवीला बांधितो डोल झाली.
हाय हाय. चालवतात बघा कसे पण चालवतात. बघा ही बोट गेली आहे मासे मारायला. पाणी बघा किती. हा हा. चला मंडळी, आपण बोट चेंज केलेलं इकडे. बघा ही बोट आहे आपली, आपल्याला तिथपर्यंत सोडलं. ते पाणी बघा ना, एक नंबर क्लीन पाणी, एक नंबर जबरदस्त पाणी आहे. चलो भाई चलो. आपली हे बघा बोट बघा. आता आपण दुसरी बोटीमध्ये आलेलो तिकडे. हे बघ या लोकांनी जवळा मारलेला आहे आपल्या दादा बिदानी इकडे. चलो ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. आणि सुंदर पद्धतीने अशी मासेमारी, पारंपरिक पद्धतीने आपल्याला मासेमारी आता पाहायला भेटणार. आपण बोटीवरती आलो. पूर्ण असं बोटीवरती काय मेहनत असते ती बघा कोळी लोकांची, ते आज आपल्याला पाहायला भेटणार आहे पूर्ण प्रत्यक्षात आज. आणि प्रत्यक्षात म्हणजे आज मी फर्स्ट टाइमच आलोय बोटीवरती असं. तर जाळी काढण्याचं काम चालू झालेलं आहे इकडे. हे बघा प्रत्यक्षात आपण आज बघा पाहणार आहोत जाळी कसे काढतात ते बघा. आणि पूर्ण खेचाखेचीचं काम चालू आहे ते. फुल ताकद बिकद लावायला लागते काय. हे बघा जवळा किती मारलेला बघा, वाकटी बिकटी आपल्याला पाहायला भेटते तिकडे. आणि मस्तपैकी फ्रेश असा जवळा. अच्छा हे मस्त केलंय आता. हा म्हणजे ताकद जास्त लावायला नाही बघा, हे जबरदस्त केलंय. ती बोट गेली आपली तिकडे. आता आपल्याला किती जाळ्या खेचायच्यात काय?
अजून चार आहे, अजून तीन आहेत, ही एक चौथी,
4 आहेत का? ओके अच्छा अच्छा अच्छा, ही चौथी. अच्छा ओके,
अजून तीन आहेत ना, अजून दोन नाही, अजून दोन आणि एक, तीन, तीन झाले
3 खेचून झाले. अजून किती? 2 आहेत.
अजून दोन आहेत.
2 आहेत. ओके अच्छा. जाळी ओढण्याचं काम चालू आहे. त्या जवळ आणि जास्त करून ह्याच्यामध्ये ना आता जवळ्याचं सीझन आहे, तर जवळा म्हणजे आलेलं आहे या जाळीमध्ये. कोणते कोणते मासे येतात ते बघूया आपण या जाळीमध्ये. जबरदस्त मस्त वेगळे असं भरपूर असे आपल्याला पाहायला भेटते जवळा. आणि एक नंबर फ्रेश असा जवळा.
पूर्ण आपली आलेली आहे जाळी माशांची अशी मच्छीची. तुम्ही किती वाजता तरी आला तिकडे? रात्री ना काल?
आम्ही आता 2-3 दिवस झाले ना
इकडे?
आपण माझ्या काजू
अच्छा, 2-3 दिवस झाले हे इकडे बोटीवरती जात. बापरे, घरी काय गेलेच नाही तसे. चला आता ते जवळा होतील आता इकडे बघा, बघूया आपण. फ्रेश जवळा असा आपल्याला पाहायला भेटते.
जरा.
तर त्या जाळ्यामध्ये कोणती कोणती मच्छी आली बघा, एक नंबर फ्रेश जवळा असा आपल्याला पाहायला भेटते. आणि जिवंत पण आहे ना, जिवंत पूर्ण असं आहे बघा.
हा, जिवंत आहे.
सही आहे. अरे बघा जिवंत पूर्ण आहे. आणि छोटी छोटी वाकटी.
जवला जवला वागते वागते.
अच्छा अच्छा, ही वाकटी ना, वाकटी वाकटी. हा बघा कसा उडतोय बघा ना, कसा बारीक बारीक आहे बघा. सही यार, एक नंबर फ्रेश असा जवळ आपल्याला वा.
हे मुशी वगैरे ठेवा त्याच्यावर.
हा दाखवतो, हा इकडे मुशी दाखवतो. हा हे बघा मुशी, आणि त्या जवळ्याबरोबर मुशी पण आपल्याला भेटलेल्या आहेत. मस्त मुशी आहेत. आणि ढोमा पण आहे इकडे, ढोमा आहे. अजून आहे इकडे आहे ह्याला प्रॉन्स, हे काय झिंगा,
झिंगा, हा काही नाही.
कोळंबी, कोळंबी, हा कोळंबी. आणि माकली पण आपल्याला पाहायला भेटते, माकली पण आली इकडे बघा. म्हणजे अनेक प्रकारच्या अशा मच्छी पाहायला भेटतात इकडे, वेगवेगळ्या प्रकारच्या आले तिकडे. माकली आलेत, 3-4 अशा माकले आलेत. ढोमा मासा पण खूप आहे. आणि शिंगाडा पण एक आलाय, शिंगाडा छोटा शिंगाडा आहे. खूप सारी मच्छी बघा इकडे या डब्यामध्ये पण आपल्याला पाहायला भेटते. इकडे मच्छी बघा किती, ही अगोदर मारलेली मच्छी इकडे. हे बघा किती मच्छी, खूप सारी मच्छी आपल्याला पाहायला भेटते इकडे. हे बघा जवळा बघाल ना तुम्ही, एक नंबर फ्रेश असा जवळा. हे बघा कोळंबी आपल्याला बोलतात ना आपण, बारीक मस्तपैकी कोळंबी. दुसऱ्या जाळीचं काम आहे खेचण्याचं इकडे बघा. आता दुसरी जाळी आपण खेचतोय बोटीमधून. हे बघा कसं काम असतं बघा ह्या लोकांचं इकडे. दोघेच फक्त आहेत बोटीवरती असे. आणि बघा आता जास्त मेहनत नाही, नाही तर जास्त अशा हाताने ओढायला लागायचं असं ही रश्शी अशी. आता ते मशीन बघणं मस्त लावलेलं आहे. दादा ओढतोय जाळीवरती. ते बघा समुद्रामध्ये दिसत असेल जाळी थोडी थोडी अशी, त्याच्यामध्ये असा जवळा किंवा वेगवेगळ्या प्रकारची मच्छी आपल्याला भेटत असते इकडे.
त्याच्यामध्ये मच्छी शिरते कशी पण?
हे जो हे हा बुच आणि हा बुच मधीतून येईल ते याच्यात.
हा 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 हा, अच्छा असं आहे का? ओके. हा, तेच मला समजत नाही की असा गोल आहे.
झाडा बांधलेली असते ना.
हा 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 हा, आता हा कसा गोल नेट असं म्हणून बोललो मच्छी शिरते कशी आतमध्ये याच्यामध्ये. तर पूर्ण ते असं गोल त्याप्रमाणे त्यांनी केलेलं आहे, त्याप्रमाणे ती मच्छी आतमध्ये घुसत असते. अशी जाळा लावलेला असतो ना पूर्ण सिस्टमॅटिकली, जबरदस्त असं.
या आहेत ना याच्यात. हे कोकण आहे ना, हे चिक लावून देतो आतमध्ये.
हा हा हा, ओके, अच्छा अच्छा. हे तू हे नेट सर्व लावलेलं आहे का साईडने?
हो नाही, हा झालाय या बघत्या या आता नीट होईल लावता ना बाजी वगैरे मध्ये बाजूला.
हे झाले आहेत का सर्व? हा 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 हा, अच्छा, Okay okay okay. हे झेंडे बेंडे लावले ती निशाणी काय म्हणजे काय नेमकं?
म्हणजे बाजी वगैरे जातात ना, बोटी वगैरे जायला नको, लांबून जाणार.
हा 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 हा, अच्छा ओके, म्हणजे लांबून जाणार त्या बोटी. अच्छा, हे झेंडे बेंडे लावले ना तिथे जाळ्या अशा लावलेल्या साईडनी, म्हणजे त्यांना निशाणी म्हणे असे त्याला तिथून असे म्हणजे ते सर्व बोटी साईडने जातात अशा, त्याच्यामधून जायला नको असे. ही अशी आहे मासेमारी समुद्रामधली, पारंपरिक पद्धतीने अशी केली जाणारी ही मासेमारी. बघा दुसरी पण डोळी आलेली आहे, जाळी आलेली आहे इकडे बघा मच्छीची,
हे बारकं शिमी
एकदम फ्रेश असा जवळा पाहायला भेटतोय मस्तपैकी. ही जरा पण बर्फ नाही याच्या, म्हणजे थोडा पण बर्फ असा आपल्याला पाहायला भेटणार नाही. आणि स्मेल तर जरा पण येत नाही असा मच्छीचा. अरे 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 बाबा किती आहेत बघा जबरदस्त. प्लास्टिकची पिशवी आली थोडीशी. हो हो, एक नंबर ढोमा जवळ जिवंत भेटले आपल्याला. ए भाई भाई भाई, एक जिवंत आहे मासा. ए ए जिवंत मासा, ढोमा. ढोमा आहे ना?
हा, डोम आहे.
अच्छा अच्छा, ढोमा आहे बघा जिवंत.
जा थोडं बाजूला.
हो हो हो. दादाचं तिसरी म्हणजे जाळ खेचण्याचं काम चालू झालं इकडे, तिसरी जाळ इकडे. आता ह्या जाळीमध्ये काय काय भेटतं आपल्याला बघूया पुन्हा एकदा. आपल्याला इकडे मोस्टली पूर्ण पूर्ण खेचलेले आहे. वाव, जवळाच ह्याच्यामध्ये जास्त करून आपल्याला पाहायला भेटतोय, कारण की आता जवळ्याचा सीझन असल्यामुळे जवळाच भेटतोय. ओला जवळा. बोट पण बघाल ना कशी हलते अशी. मी टॉपवरती आहे इकडे आणि आपला भारताचा तिरंगावरती फडकताना दिसतोय असा इथे. ही बोट आपल्याला पाहायला भेटते पूर्ण अशी. आणि खूप अशी समुद्रामध्ये मध्यभागी अशा असल्या ठिकाणी आपण अशी मासेमारी करतो इकडे. साईडला चारी बाजूला पूर्ण असा समुद्र समुद्र, पाणीच पाणी.
एक नंबर, जबरदस्त. मछलीच मछली नुसती, मासेच मासे. नाही डायरेक्ट कशी काय विकायला, म्हणजे काय विकायला जाते का कशी काय आता आपल्याला?
नाही
अच्छा, सुको आहे डायरेक्टली. सध्याचा रेट करूया काय असतो आपल्या इकडचा?
400 रुपये धडी.
400 रुपये. अच्छा, बापरे, ओके. ओल्याचा काय असतो? ओल्याचा ओल्याचा किती असतो तरी?
हा? ओल्याचं आहे डबल, कधी 700 जातं, 800 जातं.
800 जातो, 700 800. Okay okay,
800 800 1000.
1000. Okay, हा हा हा, ओके.
जिवंत असा असा असेल तो नाही जाणार.
अच्छा, हा फ्रेश असेल तर जाणार.
हा ते
अरे वा, फ्रेश असेल तर 800 900 1000 पण जातो तो. कधी कधी 1200 पण होत असेल ना? 1200 पण होतो कधी कधी असं.
राहील काय ते डबल
खाली होत आहे. अच्छा, आता ही मच्छी खाली होत आहे तिकडे बघा, पूर्ण आपल्याला पाहायला भेटेल इकडे अशी. सावकाश सावकाश. ढोमे बघा किती आले, जिवंत ढोमा असेल.
हॅलो.
ती मछली बघा किती म्हणजे जवळ आपल्याला पाहायला भेटते.
कोण वेगळे
तो बघा ढोमे कसे तडफडतात, टाक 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 बघा, जिवंत ढोमे. वाकटी पण पाहायला भेटते याच्यामध्ये, वाकटी पण आले.
आता
पूर्ण लाईट पण वरती आहे का? ही लाईट पेटत राहणार का?
रात्री भेटते.
अच्छा, रात्री भेटणार इकडे बघा. ही निशाणी म्हणून आहे. आता नेक्स्ट टाइम येणार तेव्हा हे बरोबर इथे येणार, म्हणजे समजण्यासाठी निशाणी. जबरदस्त असं आहे, झेंडा लावलाय वरती, म्हणजे त्यांचीच तिथे जाळं आहे असं आपल्याला त्यांना समजत असतं. मस्त जबरदस्त असं. तर पाण्यामध्ये टाकतात ते लोक. आता तुम्ही ही दुसरी जाळे कधी काढायला येणार काय? आता हे टाकलेत ना आपण, उद्या कधी विचारायचं होतं, हे टप का ठेवलेत असे?
आता उद्या, उद्या संध्याकाळी.
हे टप म्हणजे काय आहे? डबे काय आहेत असे?
कुठले?
हे आता हा डबा इथे काय
हा डबा यासाठी ठेवला.
डबा आहे, थर्मास असे असतात ना, सावकाश सावकाश. हे बघा, डबा आणि थर्मास असतात ना, त्यांना विचारूया आपण का ठेवले ते. आता हा डबा मोठा इथे आहे, एक निशाणी म्हणून आपल्याला हे झेंडा समजला आपल्याला समुद्रातली त्यांची निशाणी.
चालू चालू
जाऊ द्या पुढे, जाऊ द्या.
सावकाश आहे.
डबा गेला, पुढे गेला. हे डबा का बोलला ठेवलात आपण?
पाक घेतो याच्याला, म्हणजे बोट राहते याच्यावर
हा म्हणजे अच्छा, ओके ओके.
आणि त्याच्यावरती जाळी लावलेलं आहे.
कशावरती?
त्या आहेत ना तिथे.
हा ते त्या थर्मास आहे ते ठेवलेत ते. हा हा, त्याच्यावरती जाळे आहेत. ओके, अच्छा.
ह्याच्यावरती तो खिळा टाकलाय का आतमध्ये? तो मोठा लोखंड असतो तो टाकलाय वाटतं ह्याच्यात. हां हां हां, बरोबर बरोबर. म्हणजे बोट स्थिर थांबत असते इकडे अशी. हे बघा, ही निशाणी टाकली त्याने आतमध्ये. तो लोखंडाचा जो असतो ना लोखंड, त्याला खाली असतो चिखलामध्ये रोवलेला असा. आणि हा बघा, हे टाकले ती निशाणी. एक नंबर आहे बघा, गेली निशाणी. सही सही गेली. एकदम फ्रेश असा जवळा आता टपामध्ये भरण्याचं काम चालू आहे इकडे बघा. किती मच्छी आहे बघा, जबरदस्त अशी मच्छी. आता डायरेक्ट हे सुकवायला नेत असतात मच्छी इथून. साफ पण इथंच केली जाते ना समुद्राच्या पाण्याने. थोडी कशी माती बिती असली ना, म्हणजे रेती बिती, तर ती जाते निघून. हे बघा, आला होता कधी? 2 दिवस. Okay okay. जेवण बिवण मग बोटीतच? अरे बापरे, ओके ओके. आता बिना मला वाटतं GPRS पण तुम्हाला कसं समजतं रस्ता बिस्ता इकडे कुठे आहे ते?
GPS
अच्छा मोबाईलमध्ये.
आता माझा फोन असतो.
अच्छा मोबाईलवरतीच. ओके ओके, इकडे मोबाईलवरती त्यांना GPS समजतं. पुढे आपण चालतो आता घराच्या दिशेने मच्छी घेऊन. म्हणजे जो आपण जवळा काढला होता ना तिकडे, त्याच्याने चाललोय बघा दादा. तिकडे जवळा साफ करण्याचं काम चालू आहे तिकडे. खूप जाम मेहनत, जाम मेहनत आहे इकडे बघा. 2 दिवस तर घरीच नव्हते गेले, आज तिसऱ्या दिवशी चाललेत घरात इकडे. बोटीवरची मासेमारी. चला मंडळी, आपण आलो फायनली किनाऱ्याला आपण आलो आहोत. ही मच्छी घेऊन आपण जी मच्छी मारली होती ना ती आता इथे आपल्याला बोट लावायची. बघूया कुठे बोट लावायला जागा भेटते इकडे. काका आता शोधतात जागा इकडे. इकडे पाणी कमी असल्यामुळे प्रॉब्लेम होत असतो.
अरे आम्ही हात चालू करतो.
हे बघा पाणी पाणी इकडे पाणी जास्त असं. हो मग सकाळपेक्षा पाणी इकडे जास्त आहे आता, पाणी जास्त आहे.
हो मग तो आता फुल झाला.
हा पाणी जास्त झालं आता, सकाळी खूप कमी होतं पाणी इकडे. हे बघा सकाळी हो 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 काहीतरी धडाकला धनाकला. सकाळी पाणी होतं ते खूप कमी होतं इकडे, आता खूप पाणी वाढलं इकडे, जास्त पाणी झाला. चला किनाऱ्याला लागली आपली बोट. चला एक नंबर जवळा फ्रेश असं आपल्याला पाहायला भेटतं. पूर्ण जवळा उतरण्याचं काम चालू आहे इकडे. रसिंदर भाऊ पण आलाय, जवळा उतरतो इथे. तो बोटीमध्ये आला नव्हता पण हा काका पण आले तिकडे.
काय नाही नाही बाकी काय नाही.
मागचा काय
तसेच आता कुठे जाणार हा जवळा? कुठे जाईल?
आता जाऊला जाईल.
सुकवायला. अच्छा, सुकवायला, सुकवायला झाला हा. जाम जबरदस्त फ्रेश असा जवळा. अशाने मच्छी काढण्याचं काम चालू आहे. इकडे महिला मंडळ पण आलंय. खूप बैलगाडीने आता चाललेत ते मच्छी सुकवण्यासाठी, तिकडे जवळा सुकवण्यासाठी. खूप सारा जवळा आपल्याला पाहायला भेटते इकडे. मस्तपैकी मोठी माकली भेटले आणि दादा इकडे सर्व आलेत. काय आजचा प्लॅन काय मग आज?
आज कशा, आज महाशिवरात्री निमित्त आमचा उपवास असणार उद्या, म्हणजे उद्याच्या दिवशी शर्यती बिर्यती आहे ते म्हणजे हा चाकण्याला पण भारी आहे.
आज अच्छा, उद्या शर्यत आहे. ओके, तर मोठा. अच्छा, जरा उचलून दाखव ना, जरा उचलून दाखव ना, केवढा मोठा माकला मासा भेटला बघ ना यार.
हा म्हणजे सारखा बिरका
हा बघा ना केवढा मोठा असा.
हा रात म्हणजे आज उपवास आहे.
किती किलो तरी?
हा 4 किलोचा आहे.
1-2 किलो? 4 किलो. ओके, अच्छा अच्छा, जबरदस्त यार. आणि दुसरे कोणते भेटलेत आपल्याला?
या सारखा आहे,
अच्छा, सगळं काय म्हणजे पापलेट त्याला बोलतो ना, पापलेट.
पापलेट पापलेट बोलतो आमच्या इथं सारखा बोलतात त्याला.
ओके, अच्छा, आमच्याकडे पापलेट. ओके ओके, ठीक आहे ठीक आहे, चला धन्यवाद, thank you thank you thank you.
या म्हणजे हा उद्या चाकण्याला.
अच्छा, उद्या ठीक आहे. सर आपल्याला हा जवळा भेटलेला आहे आपल्याला. आणि आता आपण जवळा म्हणजे आपण काटाला आणल्याच्या नंतर, म्हणजे इकडे किनाऱ्याला आणल्याच्या नंतर तो जवळा काय करतात, कसं काय, त्याची पुढचं म्हणजे प्रोसेस कशी असते ना, ते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये पाहायला भेटेल. तर आपण हा व्हिडिओ ना इथेच थांबवतो. व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला म्हणजे ना, बाय, धन्यवाद.